महाराज यशवंतराव होळकर यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील धनगर समाजाच्या वतीनं त्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी धनगर समाजाच्या आरक्षणाची मागणीही करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर वयाच्या तेविसाव्या वर्षी यशवंतराव होळकर महाराजांनी स्वतःचा राज्याभिषेक वैदिक पद्धतीनं केला होता. अशा राजाला धनगर समाजाच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. यावेळी आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलताना शेखर बंगाळे म्हणाले की,
शिवाजी महाराजांच्या नंतर प्रथम वैदिक पद्धतीनं राज्याभिषेक करणाऱ्या अवघ्या तेविसाव्या वर्षी महाराजा यशवंतराव होळकरांनी स्वतःचा राज राज्याभिषेक केला. सलग अठरा वेळा गोऱ्या इंग्रजांना या राजांनी अप कधीही पराभव न स्वतःचा पराभव न होता असा अजिंक्य राजा महाराजा यशवंतराव होळकर ठरले. आणि त्यांचं फक्त आयुष्य हे पस्तीस वर्षांचं होतं. पस्तीस वर्षाच्या कारकिर्दीत एवढा मोठा इतिहास घडवलेला आणि तेविसाव्या वर्षी राज्याभिषेक स्वतःचा करून घेणारा असा हा आमच्या धनगर समाजाचा महापुरुष यांना अभिवादन तीनशेव्या राज्याभिषेक दिनानिमित्त समाजाच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं आहे.
सरकारला जाग येण्यासाठी पन्नास हजार सह्यांची मोहीम राबवून आम्ही हे सह्यांचं निवेदन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देणार आहोत, असं सुनील खटके यांनी सांगितलं.
महाराजा यशवंतराव होळकरांचे या ठिकाणी तीनशेवा राज्याभिषेक दिन होत आहे, साजरा होत आहे. साजरा होत असताना सर्व समाज बांधवांनी मिटिंग घेऊन राजमाता अहिल्यादेवीच्या पुतळ्याला अभिवादन करून इथे या ठिकाणी राज्याभिषेक दिन साजरा करण्यात आलेला आहे. याच दिनानिमित्त सरकारला जाग येण्यासाठी संबंध धनगर समाजाच्या वतीने आत्ता शेखर बंगाळे साहेबांनी सांगितलं की आम्ही या ठिकाणी सह्याची मोठी मोहीम या ठिकाणी हाती घेतलेली आहे. पन्नास हजार सह्याची मोहीम या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना या ठिकाणी देण्यात येणार आहे. सन्माननीय मोदी साहेबांना सद्बुद्धी देवो, त्यांना या ठिकाणी रक्तरंजित सह्याचं मोहीम या ठिकाणी राबवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. रक्ताने लिहून आम्ही सह्या घेणार आहेत. त्या सह्याचं निवेदन पंतप्रधान मोदींना या ठिकाणी सादर करणार आहोत.
सोलापूर शहर आणि जिल्ह्यात धनगर समाजाला आरक्षण मिळण्यासाठी विविध जनजागृतीचे कार्यक्रम धनगर समाजाच्या वतीनं राबवण्यात येणार असल्याचं मत सांगोल्याचे माजी सरपंच दिलीप मोटे यांनी व्यक्त केलं.
आज सोलापूर शहरीमध्ये यशवंतराव होळकर यांच्या अभिषेक दिनानिमित्त धनगर बांधवांनी एकत्र येऊन तो अभिषेक या ठिकाणी घातला. त्यानंतर या सर्व समाजाने एकत्र येऊन धनगर समाजाच्या आरक्षणासाठी या झोपी गेलेल्या भाजप सरकारला जागा करण्यासाठी एक सह्याची मोहीम आणि ती रक्तदानानं सह्या करून देण्याची ठरवलं आहे. त्यामध्ये सर्व धनगर समाजाने सामील होऊन आमच्या ग्रामीण भागातील सांगोल तालुका असेल, इतर सर्व तालुक्यातील सर्व धनगर समाजाला एकत्र आणून आम्ही हा आरक्षणाचा लढा मोठा करणार आहे. पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्हाला धनगर समाजाचं आरक्षण देतो असं म्हणलेल्या सरकारनं आम्हाला हा धनगर समाजाला खेळवत ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
यावेळी सुनील खटके, शेखर बंगाळे, दिलीप मोटे, नामदेव पुकाळे, विलास पाटील, मनीषा वाघमोडे, संजय बनसोडे, वसंत कोकाटे, करण गडदे, राम वाकसे, बनसिद्ध सलगर, डी डी पांढरे, भगवान बनसोडे उपस्थित होते.